जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मी याआधी दोन व्हिडिओ बनवले ह्या विषयावर, मी दोन्ही डिलीट केले. डिलीट याच्यासाठी केले की मी माझा राग इतका बाहेर येत होता, एक तर ते शिवराळ झालं आणि स्वरा भास्करसाठी म्हणजे काय आहे ना, सेन्सर्ड गोष्टी आहेत काही, मी जे बोलतो त्या त्या समाज माध्यमांवर बोलू नये, भीतीपोटी नाही, पण मग माझा जे हे आहे व्हिडिओ आहे तो डिमोनोटाईज होतो, मग त्याला मर्यादा पडतात, मग एटीन प्लस हे होतं त्याला, त्याच्यामुळे मी ते दोन्ही व्हिडिओ डिलीट केले आणि थोडंसं संयमानं व्यक्त व्हायचा प्रयत्न करतो याच्यावर. स्वरा भास्कर नावाची ही जे काही आहे तिला बाई म्हणू आपण, निसर् नैसर्गिकरित्या तिला काही अवयव ईश्वरानं प्रदान केले म्हणून तिला आपण बाई म्हणू. ज्या पद्धतीचा कचरा तिच्या डोक्यात भरलेला आहे ते मनुष्य म्हणायच्या सुद्धा लायकीची ती बाई नाहीये. छत्रपती शंभूराजांच्या बद्दल पूर्ण समाज समाजमन हेलावून गेलेलं असताना, भावनिक झालेलं असताना, त्यामध्ये त्या इतिहासाला काल्पनिक म्हणून, हे शंभूराजांवर झालेले अत्याचार काल्पनिक म्हणून चेंगराचेंगरीशी त्याची तुलना करून समाजावर दोषारोपण करणारी ही बाई, ही हिची काही पहिली वेळ नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बाबा ही फक्त बाई बोलते हा प्रॉब्लेम नाही आहे, तर हिला फॉलो करणारा खूप मोठा घटक आपल्याकडे आहे. तो स्वतःला बुद्धिवादी, विचारवंत वगैरे म्हणतो. राणी पद्मावती सारख्या आदर्श स्त्रिया या संस्कृतीला, या राष्ट्राला लाभल्या, त्या पद्मावतीच्या बलिदानाची टर उडवणारी ही बाई, त्यावेळीच करणी सेनेनं, करणी सेनेच्या काही बायकांनी जाऊन तिला नागळ करून मारायला पाहिजे होतं आणि गाढवावरून हिची धिंड काढायला पाहिजे होती की राणी पद्मावतीला मूर्ख म्हणतीये ही बाई की बाबा एवढं काही इज्जत महत्वाची होती, म्हणजे सरळ सरळ आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ती गेली असती खिलजीकडे. म्हणजे स्वरा भास्कर स्वतः जर तिथं असती तर तीच खिलजीकडे गेली असती, रात्रभर झोपली असती आणि राज्य वाचवलं असतं, जीव वाचवला असतं. आपली इज्जत, आपली अब्रू, या अब्रूसाठी, या स्वाभिमानासाठी, या राष्ट्रनिष्ठेसाठी, या धर्मासाठी जीव देणे ही संकल्पना ज्या बाईला फालतू वाटते, जिला स्त्री असून स्त्रीत्वाची जाणीव नाहीये, अस्तित्वाची आपल्या जाणीव नाहीये, कोणाच्याही खाली पसरायला तयार असलेली ही जी विकृत मानसिकता आहे आणि ही आमच्या महिलांची, समाजातल्या महिलांची आदर्श आहे. हिला समर्थन देणारे पुरुष सुद्धा माझ्या समाजामध्ये आहेत. ही बाई इतकी रिकामचोट आहे की काही वर्षांपूर्वी ऑर्गॅझम इनइक्वॅलिटीवर तिनं भाष्य केलं होतं. आणि का भाष्य केलं होतं की बाबा स्त्रियांना सुद्धा ऑर्गॅझमसाठी, ऑर्गॅझम म्हणजे परमोच्च, संभोगामध्ये भेटत असलेलं परमोच्च सुख, त्याच्यावर ह्या महिला, आता बाई तू अशा माणसासोबत लग्न केलं की ती समस्या तुझी आहे.
आ आमच्यासारख्या मर्दांच्या सोबत तुझा पाला पडला असता तर तुला ह्या विषयावर बोलायला गरज पडली नसती. आम्ही मर्द मावळे, ह्या तुम्ही म्हणाल की मी मर्यादा सोडून बोलतोय, पण या बाईवर मर्यादा सोडूनच बोलावं लागेल. ते संस्काराचं ओझं खांद्यावरून झटकून टाका बावळ्यांनो. या अशा स्त्रिया जर का समाजात असतील ज्या दिवसा ढवळ्या तुमच्या डोळ्यांच्या देखत शंभूराजांवर झालेल्या त्या अत्याचाराला ही बाई काल्पनिक म्हणते आहे, हे तुमचा दिवसा ढवळ्या अपमान करते आहे, तुम्ही काय करताय रे? आणि तिला समर्थन देणार ते सगळे शंड नपुंसक हाणगे जे ही पुरुष या समाजामध्ये आहेत, त्या सगळ्यांना मला एक विचारायचं आहे की बाबा पद्मावतीवर आम्हाला भाष्य का करायचं आहे? आम्हाला शंभूराजांच्या बलिदानावर भाष्य का करायचं आहे? आम्हाला प्रत्येक हिंदू अस्मितेवर आम्हाला भाष्य का करायचं आहे? तिथे आम्हाला लोकांच्या वर्मावर बोट का ठेवायचं आहे? कारण हिंदू कमालीचा सहिष्णू आहे, कमालीचा सहिष्णू आहे. स्त्री आहे, आपले संस्कार नाही आहे, तिच्यावर बोलू नये, निदान आपण बोलू तरी शकतो. हा म्हणजे इच्छा तर आहे की बाबा अशा लोकांना चाबकाचे फटके मारायची इच्छा आहे, पण निदान आपण ते करू शकत नाही, कायद्याच्या मर्यादा आहेत, तर निदान बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो. आजपर्यंत ही बाई बिहाइंड the bars का नाही आहे? हिला आजपर्यंत एकदाही पोलिसांनी का उचललेलं नाही आहे? कायमस्वरूपी हिंदूंच्या अस्मिता डिवचणारी ही जी महिला आहे, महिला स्वरूप हे जे काही आहे समाजामध्ये, हे जे वांग फिरतंय, या वांग्याला पकडून तुम्ही आतमध्ये का घालत नाहीये? तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय म्हणजे तुम्ही काहीही बोलायला मोकळे झालेले आहात का? तुम्ही कशाही पद्धतीने व्यक्त व्हायला मोकळे झालेले आहात का? शंभू राजांवर जर का कोणी उद्या चालून काही खालीवर बोललं तर त्याच्या तोंडाला काळंही फासायला मागं पुढे न पाहणारी आमचे तथाकथित शिवभक्त अशा ठिकाणी गप्प का राहतात? अशा ठिकाणी तोंडात बोळा घेऊन गप्प का बसतात? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर कधीही मिळू शकत नाही, कारण की या प्रश्नाचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे कोण पोसलेली जनावरं आहेत आणि हे जनावरं समाजामध्ये घाण का करतात, या प्रश्नांची उत्तर सुद्धा आपल्याला माहिती आहे. अतिसहिष्णुता, आपल्या समाजातली ही अतिसहिष्णुता आपल्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही. स्त्रीत्वाच्या नावाखाली ही बाई असा जर का नागडा नाच करत असेल, आणि ही केवळ एकमेव बाई नाही आहे, अशा बऱ्याचशा स्त्रिया स्वतःच्या स्त्री असल्याचा अत्यंत वाईट पद्धतीने गैरफायदा घेऊन समाजामध्ये ही घाण कायमस्वरूपी पसरवत असतात. या महिलेला माफी मागायची सुद्धा ही महिला तसदी घेणार नाही तिच्या वक्तव्यावर, की जिने शंभूराजांवर झालेल्या अत्याचारांना काल्पनिक म्हटलेलं आहे, जे म्हणजे खूप एक्झॅजरेशन तुम्ही दाखवलेलं आहे वगैरे अशा पद्धतीने, म्हणजे शंभूराजांचं बलिदान हिच्या म्हणजे हिच्यासाठी नगण्य आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की इतर ठिकाणी व्यक्त होणारा जो आमचा समाज आहे, इथे मात्र तो गप्प राहतो. दुर्दैवाची बाब आहे, वाईट बाब आहे, आणि हे माझ्या समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की आमचा समाज हा इतका सिलेक्टिव्ह झाला आहे. आणि जे की मी वारंवार बोलतोय, हे इतकं जास्त सिलेक्टिव्ह होतंय आता की मला असं वाटतंय की मला बऱ्याच लोकांनी म्हटलं की राहुल सोलापूरकर यांच्यावर व्यक्त व्हा. मी का व्यक्त होऊ? अरे व्यक्त व्हायला आहेत ना इतकी लोक बोलायला. ब्राह्मण आहे ना तो, ब्राह्मण बोललाय तर भुंकायला हजारो कुत्री येतील समोर.
ही स्वरा भास्कर पण ब्राह्मण आहे, पण ही तुमच्या साईडची आहे. मला वाटतं भास्कर ब्राह्मणच आहे ती, पण ही तुमच्या साईडची आहे. मग तिच्यावर बोलायला कोणीतरी पुढे आलं पाहिजे ना, कारण की तुम्ही तर तोंडात घेऊन बसलाय ना, म्हणजे मुंग गिळून बसलात ना तुम्ही, तुम्ही तर इथं बोलणार नाही ना. मी तिथे बोलेल जिथे भुंकायला कोणीही पुढे येत नाही तिथे पाटील येणार. जिथे तुम्ही शेपटं घालणार ना, जिथून तुम्ही तुमचे शेपटं घालणार तिथं पाटील येणार. प्रत्येक ठिकाणी मी बोलावं हे आवश्यक नाहीये. ब्राह्मण बोललाय, हिंदुत्ववादी बोललाय, भाजप समर्थक बोललाय, तर मग तर काय, मग तर काय नपुंसक सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा जोर येऊन जातो. तो सुद्धा म्हणजे किसका कुछ किसका कुछ हिजडा बोले मेरी मूछ, ती सुद्धा लोक पुढे मिशीला ताव मारायला लागतात. ब्राह्मण बोलला ना, he is a punching bag. पण अशा ठिकाणी बोलायला व्यक्त व्हायला मर्दाचं काळीज लागतं. हे आमच्या समाजामध्ये कुठं आहे? त्याच्यासाठी पाटील समोर होतो आणि त्याच्यासाठी पाटील व्यक्त होतो आणि तिथे बोलल्या गेलं पाहिजे म्हणून बोलतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता म्हणायला आपल्या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. या हिंदुत्ववादी सरकारने अशा पद्धतीच्या तमाम वक्तव्यांचा एक समाचार घेणं खूप गरजेचं आहे. व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ काय आहे? व्यक्ती स्वातंत्र्याच्या व्याख्या झाल्या पाहिजेत. हजारो करोड लोकांच्या भावना दुखवणे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. इतिहासाची प्रतारणा करणे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. खोटे पात्र समाजामध्ये, ऐतिहासिक खोटे पात्र समाजामध्ये उभे करणे म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. ऐतिहासिक महापुरुषांची विटंबना करणे म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. देवी देवतांचा अपमान करणे म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. प्रथा पद्धती परंपरांचा अपमान करणे म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य नाही. हा कायद्याने दोनशे पंच्याण्णव अ अंतर्गत गुन्हा आहे. त्यामुळे सुमोटो ॲक्शन ॲक्शन अशा लोकांवर झाली पाहिजे. अशा लोकांना तात्काळ यांची तोंड बंद झाली पाहिजेत. जर का हिंदुत्ववादी सरकार स्वतःला खरोखर म्हणून घ्यायचं असेल तुम्हाला, तर केवळ इलेक्शनच्या वेळी तुमचं हिंदुत्व जागरूक न होऊ देता अशा लोकांना फटकावलं पाहिजे, अशा लोकांना थांबवलं पाहिजे. नाहीतर भविष्यात ही लोक बघता बघता आपला देश गिळंकृत करतील, याला वेळ लागणार नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.